नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी Nitin Aher तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. आज तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता का आपला हा प्लॉट किती एकदम चांगला आणि चांगल्या प्रतीचा दिसत आहे. याच्या मागचं कारण एवढंच आहे, याला कुठलाही प्रकारचा अतिरिक्त खर्च नाही आहे, कुठल्याही प्रकारचे अतिरिक्त अशी फवारणी केली नाही किंवा कुठल्याही प्रकारचं लिक्विडचं एक चिमूटभर सुद्धा याला खत माहीत नाही. त्याच्यामुळं हा संध्याकाळचा टाईम आहे, आज सव्वा सात वाजले पण तरी हा टवटवीत आहे. माझ्या याची लाग लागवड तारीख तीस जूनची लागवड तारीख आहे आणि आज आहे बावीस तारीख, म्हणजे आज हा तेवीस दिवसाचा प्लॉट आहे. आणि तेवीस दिवसाचा प्लॉट असून आता हा बांधायच्या स्टेजमध्ये आला आहे. कालच आम्ही याला भर लावली, चौथी भर पावड्यांना लावली आणि चांगल्या प्रकारचं स्टंप आहे, सगळे फुटवे व्यवस्थित आहे आणि कुठलाही असं फुटव्यासाठी किंवा नुसतीच वाढू राहिली म्हणून त्याच्यासाठी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फवारण्या ह्या काय आपण केलेल्या नाही. त्याच्या मागचं कारण एवढंच आहे, याचा स्टंप जाडा होण्याचं कारण किंवा याचे फुटवे जास्त निघायचं कारण किंवा याची वाढ असं एकदम असं स्टेप बाय स्टेप होण्याचं कारण फक्त एकच आहे, कारण की याला आपण चार वेळा माती लावली. ही माती लावल्यामुळं काय होतं का अतिरिक्त वाढ होत नाही. माती न लावल्यामुळं काय होतं, ते नुसतंच एक सडी धावतं आणि चांगली ते येतं, दोन मिडी येत्या आणि आल्या तामाट्या, संपला विषय. तुम्हाला मी आता याचे फुटवे दाखवितो आणि काय कशी स्टेज आहे हे दाखवितो. शेतकरी मित्रांनो, मोबाईल मी हातामध्ये धरलाय आणि हे फुटवे पहा तुम्ही. हा बहा, हा एक, हा दोन, हा बहा तीन, हा बहा चार, हा बहा पाच आणि हा बहा सात. कुठल्याचे पहा आता हे माग थोडं माग आहे. हा बहा एक, दोन, हे बहा बारीक तीन, हा चार, पाच. स्टंप पहा तुम्ही, स्टंप पहा कशी, सात आठ सात आठ. आता पाणी चालू करेल, कारण की उद्या तारी टोकर करायचे म्हणून आपण आता पाणी चालू करेल. तुम्ही तांबाटीची ग्रोथ पहा कशी, कुठल्याही प्रकारचा अतिरिक्त खर्च नाही, चिमूटभर सुद्धा आपण त्याला आहे ना लिक्विड माहीत नाही. आणि तुमच्या माहिती करता सांगतो, मागच्या वर्षी ना जवळजवळ दीड एकरला, दीड पावणे नाही, दीड एकर नव्हत्या, पावणे दोन एकरला, पावणे दोन एकरला मी सत्तेचाळीस हजाराचं नुसतं लिक्विड सोडलं होतं. भाव होता, पैसे होते, हजार हजार रुपये कॅरेट जायचं. इकडून म्हटलं जाऊ दे, गेले ते गेले, पण तांबाट्या बनवायच्या, तांबाट्या बनवायच्या. अहो त्या तांबाट्या बनवायच्या नादामध्ये सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजाराचं लिक्विड सोडलं, पण एवढी एवढी सुद्धा तांबटी द्या फुगत नव्हती. नुसतं आंधळं दळीतून कुत्रं पीठ खातं अशी परिस्थिती मागच्या वर्षी होती. कुठल्या तांबाट्या पहा तुम्ही, या पहा, या पहा, कुठला काही रोग नाही राग नाही. आठ आठ दिवसाला पावडरी मारितो, काही लय विशेष असं काहीच पावडर मारित नाही. हे पहा, संध्याकाळचा टाईम आहे, दिवस मावळायला चाललाय, पण तरी पण सुद्धा तांबाट्या कशा आहे पहा तुम्ही. संध्याकाळचं म्हटलं चला ड्रीप चालू करेल, उद्या तारी टोकर करायची म्हणून आलो होतो. आणि ये पहा तुम्ही, ये पहा फुटवी, पाच फुटाची सरी. तुम्हाला खोटं वाटेल, पाच फुटाची सरी आहे का? कसल्या प्रकारची काय अडचण, कुठल्याच प्रकारची कोणतंच काहीची अडचण नाही. मागच्या वर्षी एवढं निरोग वातावरण होतं, पण औषधावाल्यानं पका माज मोडून टाकला. चार वेळा माती लावली, त्याच्यामुळं हा स्टंप जाड आहे, दुसरं काही कारण नाही. एक भर म्हणजे एक गोणी खताची, एकदा आपण एकदाच भर लावायची ती खताची गोणी, तीच समजायची खताची गोणी. या बाई एक दोन तीन चार पाच आणि हा बा एक. आता ह्या बाई हे बा फुलकाळ्या लागल्या. कायच पावडर नाही पावडर नाही, लय अंगापरी बोंगा खर्च नाही, अजिबात काही खर्च करायचा नाही, खर्च हा अजिबात नाही. तुम्हाला तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का शेतकऱ्याच्या खिशातून कसे पैसे काढायचे हे कंपन्याला माहीत राहतं. त्याच्याकरता मग दहा पंधरा हजार रुपयामध्ये पोरं ठेवायचे आणि ते रानोमाळ फिरवायचे आपल्या शेतकऱ्याचे पोरं, आणि ते ना आपल्याला आखली द्यायच्या आणि आपण त्यांच्या गोर फाडायचं आणि आपल्या खिशातले पैसे मार्केटमध्ये टाकायचे आणि कवडीचं उत्पन्न नाही भेट. आलं का तुमच्या लक्षात? कवडीचं सुद्धा उत्पन्न नाही भेटत. आहे का याला कुठला काही रोग राग? पाकाच्या मस्त निर्मळ आहे. हे बघा बघा मग स्टंप पाक असं आहे, पेपरवरले सुद्धा जाम होऊन जाते. शेतकरी मित्रांनो, ज्या टायमाला आपण टमाटी बांधू, आता आमच्या शेजारी पण लावले पेपरवर, या बाई इथं दिसतं का पेपरवर? हा या बाई इकडं सुद्धा लावले पेपरवर.
आता यांच्या आत्ता लावेले आठ आठ दिवसाचे आहे, पण तरी पण सुद्धा आहे ना आपल्या पेपरवर बिगर पेपरच्या तांबाट्या आणि त्यांना भारीच पाडू शकणार, हे मी तुम्हाला गॅरंटीनं सांगतो. म्हणजे आपण त्यांची स्पर्धा नाही करीत, पण तुम्हाला एक सांगू राहिलो, हा या पेपरनं काय होतं, पेपरनं काय होतं का ऑक्सिजन निघत नाही, मधी कार्बन डायऑक्साईड तसाच राहून जातो आणि वापसा कंडिशन होत नाही. तुम्ही उन्हाळ्यात टाका ना पेपर, नाही कोण म्हणतो तुम्हाला उन्हाळ्यात पेपर टाका तुम्ही, पण पावसाळ्यात काय काम आहे पेपरचं? पावसाळ्यात आधीच ऑलरेडी आपल्याला जमिनीला वापसा कंडिशनमध्ये पाहिजे. पहा बरं कसे झोपकाचे नुसता, हा नात करते काय पेपरवरली बिगर पेपरची यावंच लागतंय पाहायला, आलं का लक्षात? बिगर पेपरची तुम्हाला मी आता दुसऱ्या साईडनं करून दाखवतो. या पा कशी कसा आहे स्टंप, चिमूटभर खत नाही काय नाही, एकही पांजा रोगाटेल नाही. या पा वॉटर ते वॉटर शूट निघा त्या तो सुद्धा नाही. या पा एकच नंबर दिसला काय आहे का काही याला? या बा कालच माती लावली म्हणून या बा पान सुद्धा बुजेल होत, कालच माती लावली. एक मातीची भर समजायचं एक खताची गोणी, या थेरीनं चालायचं आणि टमाटी एक नंबर बनवायची. लोक सांगा त्या पेपरवर करायची, पेपरवर केली म्हणजे खूप उत्पन्न निघत, हे डोक्यातून काढून टाका तुम्ही, अजिबात उत्पन्न निघत नाही. मा पुरा दम झालाय, पेपरवर कर, आमकच कर, बिस्तनच कर, पार सापाटा होऊन जातो, पण तरी पेपरवरच्या तांबाट्या पाहिजेल तशा होती नाही. हे पहा कुठेही पाहायला लावा तुम्ही. हे पहा उद्याकडं आपल्याला बांधायला ना, या बाई माती लावली पहा. हे पहा माती, माती म्हणजे माती, मातीचंच काम आहे. टमाट्याला आहे ना जेवढी माती लावाल तेवढं तिला बरं वाटतं आणि तेवढी ती मुळी काढी ती आणि तेवढं झाड डेव्हलप होत. आता याला ड्रिप चालू आहे, उद्या टोकर खोसायची म्हणून आता रपसप ड्रिप चालू करून दिला. पाऊस उघडेल दोन चार दिवसापासून, त्याच्यामुळं आलं का लक्षात तुमच्या? शेतकरी मित्रांनो, अधिकचा तुमचा वेळ काही घेत नाही मी. उद्या परत मी तांबट्याविषयी, पेपरविषयी आणि तांबट्याविषयी व्हिडिओ टाकील. तोपर्यंत ठीक आहे, धन्यवाद. पहा स्टंप जाता जाता हा फुटवा पहा, काहीच खर्च करेल नाही याला विशेष, आज कुठल्याच प्रकारचा खर्च नाही. खताविषयी तुम्हाला उद्याकडे मी सांगतो. आता तोपर्यंत ठीक आहे, धन्यवाद, ओके.